नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद. या ठिकाणी आवक पाच क्विंटलची कमीत कमी बावीसशे पंचवीस, सरसंद्राई बावीसशे बासष्ट, जास्तीत जास्त तेवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक चार क्विंटल कमीत कमी दोन हजार छत्तीस, सरसंद्र एकवीसशे अडुसष्ट, जास्तीत जास्त तेवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक तीनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल कमीत कमी पाच हजार आठशे, सरसंद्र पाच हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार नऊशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक सत्तेचाळीस क्विंटल कमीत कमी दर पाच हजार रुपये, सरसंद्र पाच हजार सातशे नऊ, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे अडुसष्ट रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक बाराशे सदोतीस क्विंटल. या ठिकाणी आवक आली बाराशे सदोतीस क्विंटलची कमीत कमी सहा हजार पाचशे पन्नास, सरसंद्र सहा हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त सहा हजार सातशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक पंचवीसशे अकरा क्विंटल कमीत कमी सहा हजार एकशे साठ, सरसंद्र सहा हजार चारशे पंचवीस, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे तेवीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक बासष्ट क्विंटल कमीत कमी सहा हजार दोनशे एक, सरसंद्र सहा हजार चारशे अठरा, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे पस्तीस रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक एकोणसत्तर क्विंटल जाते काळा कमीत कमी सहा हजार आठशे, सरसंद्र सात हजार रुपये, जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक पाच क्विंटल कमीत कमी सहा हजार. तर मित्रांनो, शेतमाल करडई जात नंबर एक आवक पाच क्विंटलची कमीत कमी आठ हजार सातशे, सरसंद्र आठ हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त नऊ हजार रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक अकरा क्विंटल कमीत कमी सहा हजार, सरसंद्र सहा हजार सातशे, जास्तीत जास्त आठ हजार सातशे रुपये क्विंटल जाते सफेद. शेतमाल सोयाबीन आवक तेहतीसशे अठरा क्विंटल कमीत कमी चार हजार दोनशे पन्नास, सरसंद्र चार हजार दोनशे ऐंशी, जास्तीत जास्त चार हजार तीनशे बावीस रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा आवक चौतीसशे सोळा क्विंटलची मित्रांनो कमीत कमी चार हजार बत्तीस, सरसंद्र चार हजार दोनशे एक, जास्तीत जास्त चार हजार तीनशे बावीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा.